एकही धाव धावफलकावरती नाही. मानदेवी क्रिकेट क्लब मान या संघानं निश्चितच या अगोदरच्या बऱ्याचशा स्पर्धेमध्ये थोडासा संघर्ष जरूर केला. कित्येकदा क्वार्टर फायनलला पराभूत झाले, परंतु नरसिंह चषक ताथवडेच्या स्पर्धेमध्ये क्वार्टर फायनल जिंकत ते बक्षीसपात्र फेरीमध्ये पोहोचल्यानंतर एक चांगला खेळ निश्चितच त्या संपूर्ण स्पर्धेमध्ये पाहायला मिळाला. आणि आज पुन्हा एकदा या छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण नेरेच्या या भव्यदिव्य क्रीडांगणावरती आपण पाहतोय कासारसाई करंडक 2024 मध्ये मानदेवी क्रिकेट क्लब मान हा संघ यावेळेस डाऊन the leg, दिशा थोडीशी खराब, दिशा से भटके तो पडेंगे फटके, चेंडू वन बाउन्स सीमा पार चौकार. Thank you DJ यश, मनापासून आभार. डीजे यश सोबत डीजे प्रणित देखील जॉईन होत आहेत, मनापासून स्वागत. दरम्यान यावेळेस आउट लॉंग ऑफला इथे जरूर चेंडू खेळून काढलाय. मिड ऑफच्या फिल्डरला बीट करत निलेशांना मैदानामध्ये आपण पाहतोय. अंतिम क्षणी बराचसा दूरवरचं अंतर कव्हर करत मैदानाच्या आतमध्ये चेंडूपर्यंत पोहोचलेत. आपल्या संघाच्या प्रती चांगले डेडिकेशन, चेंडू अडवण्यासाठी खऱ्या अर्थाने केले जाणारे कष्ट ते मैदानावरती आपण पाहिलेत. परत एकदा यावेळेस क्रॉस बॅटेड फटका शंकर सुतार यांच्या बॅटमधून चेंडू डीप मिड विकेट मध्ये जयेश पवारच्या हातामध्ये निश्चितच स्थिरावला गेलाय. तोपर्यंत फेकी येते मैदानामध्ये एक धाव या चेंडूवरती, 2 गडी बाद, धावफलकावरती 7 धावा. सागर काटकर पहिल्या ओव्हरमध्ये 3 चेंडू खेळले, एकही धाव त्यांच्या बॅटमधून आली नाही. शंकर सुतार 3 चेंडू खेळले, 7 धावा त्यांनी बनवल्यात. परंतु सागर काटकर या खेळाडूला देखील तुम्ही खरं तर जास्त काळ थांबून ठेवू शकत नाही. सागर काटकर यांच्या बॅटच्या भात्यामध्ये देखील जर आपण पाहिलं तर चांगल्या प्रकारचे क्रिकेटिंग शॉट्स आहेत. धावा बनवण्याची क्षमता या खेळाडूकडे देखील आहे. जिल्हा परिषद सदस्यपदी खऱ्या अर्थानं कार्यरत असलेले सागर काटकर मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतो फलंदाजी करताना पाहायला मिळत आहेत. तर जर्सी क्रमांक 17 परिधान करून शंकरभाऊ सुतार स्पोर्ट फाउंडेशन कासारंबोली संघाचा मजबूत कणा शंकर सुतार मैदानाच्या आतमध्ये इथे पुन्हा एकदा अक्रॉस the bat फटका खेळण्याचा प्रयत्न. वारंवार त्याच प्रकारचे शॉट जर तुम्ही खेळत असाल तर निश्चितच गोलंदाज मैदानामध्ये, गोलंदाज देखील चतुर चाणाक्ष आहेत, गोलंदाज देखील हुशार आहेत. कित्येक काळ रविभाऊ बोडके यांनी देखील आपण पाहतो मुळशी तालुक्याचं क्रिकेट गाजवले. सातत्यानं मान संघासाठी ते प्रमुख गोलंदाजाच्या भूमिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळालेत. मैदानाच्या आतमध्ये 8 धावा.
2 विकेटच्या मोबदल्यामध्ये असताना षटक क्रमांक 2चा शेवटचा चेंडू, एक सिंगल धाव घेत स्ट्राईक जरूर आपल्याकडे ठेवून घेतली जाईल. 12 चेंडूंचा डाव संपला गेलाय. 2 गडी बाद, 9 धावा मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतात. षटक क्रमांक 3 साठी पैसे कुठला गोलंदाज मैदानाच्या आतमध्ये गोलंदाजीच्या मार्कवरती येईल, कुठल्या गोलंदाजावरती निश्चितच संघाचा विश्वास पाहायला मिळेल. 2 फलंदाज बाद झालेत केवळ आणि केवळ 9 या अंकावरती. बरीचशी बातचीत, बरीचशी चर्चा. षटक क्रमांक तिसरं, संघाचे संघनायक प्रसन्न उझरकर मैदानाच्या आतमध्ये षटक क्रमांक 3 साठी गोलंदाजीच्या मार्कवरती येतात. निश्चितच आपण पाहतोय गुलाबी रंगाच्या किटमध्ये सुंदर असे किट खरं तर परिधान करून, आकर्षक स्पोर्ट शूज परिधान करून मैदानाच्या आतमध्ये प्रसन्न उझरकर असे आपल्या टीमसाठी निश्चितच. पहिला चेंडू या षटकाचा बॅक टू the bowler खेळलेला हा फटका मैदानाच्या आतमध्ये डॉट चेंडून सुरुवात पाहायला मिळेल. परत एकदा यावेळेस मोठा आक्रमण, क्षेत्ररक्षक प्रयत्न जोरदार, निलेश मोहिते यांच्या डोक्यावरून चेंडू लॉंग ऑफ सीमारेषा पार येतोय शंकर सुतार, पॉवरफुल स्ट्रोक षटकार.
Remix.
यावेळेस स्लोवर वन, पुन्हा एकदा चेंडू जातोय डीप फाईन लेग सीमारेषा पार, लागोपाठ दुसरा षटकार.
K.
दिल में है प्यार तेरा होठों पे गितवा, झूठ बोले जो उसे काट खाए बिछुआ, रब दी कसम सच बोल मेरे मितवा.
दोन षटकार मैदानामध्ये आले, 21 धावा. परत एकदा यावेळेस ऑन साईडला चेंडू खेळलाय. क्षेत्ररक्षक स्क्वेअर लेग मधून चेंडूच्या मागे अनिकेत चेंडूची फेकी करेल तोपर्यंत एक सिंगल, 22 धावा. यावेळेस मात्र व्हाईट बॉल मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. यावेळेस पुन्हा एकदा मैदानामध्ये कमी गतीने टाकलेला बॉल, गरगर फिरणारा चेंडू डॉट. 2 गडी बाद, 23 धावा धावफलकावरती आहेत. संपूर्ण दिवसभरामध्ये सामना सुरू असताना कुठल्याही पद्धतीनं जर चेंडू हरवला, खराब झाला किंवा फुटला तर नवीन चेंडू वापरला जाणार आहे, याची देखील सर्वांनी नोंद घ्या. दिवस क्रमांक 1 पासून आपण नवीन चेंडू निश्चितच वापरत आहोत. यावेळी सागर ऑफ स्टंपला शफल होत, रूम बनवत, जागा बनवत मैदानाच्या आतमध्ये खेळलाय. एक फ्लॅटेड शानदार स्ट्रोक, षटकार. 29 धावा 2 विकेटच्या मोबदल्यामध्ये. षटक क्रमांक 4 मध्ये पुन्हा एकदा निलेश मोहिते. यावेळेस मात्र ओव्हरपिचचा चेंडू लॉंगॉन मध्ये योगेश साळुंके ला बीट करत चेंडू चाललाय वाऱ्याच्या वेगानं सीमा पार येतोय शंकर सुतार यांच्या बॅटमधून कासारसाई करंडकाचा खणखणीत चौकार.
परत एकदा यावेळेस देखील आक्रमण, आक्रमण आणि आक्रमण. चेंडू पुन्हा एकदा मैदानामध्ये उठेल अग्नीच्या ज्वाळा आणि मैदानाच्या बाहेर फेकलाय तोफेचा गोळा. चौकारा पाठोपाठ येतोय षटकार. पहिल्या षटकामध्ये एकही धाव आली नाही, परंतु षटक क्रमांक 2 पासून आक्रमणाला सुरुवात. षटक क्रमांक 3 मध्ये देखील बऱ्याचशा धावा खर्च झाल्या. तदनंतर षटक क्रमांक 4 मध्ये पहिल्या 2 चेंडूवरती 10 धावा, तिसरा चेंडू डॉट. 12 चेंडू आणि 31 धावा वैयक्तिक शंकर यांच्या बॅटमधून येत आहेत. 6 चेंडू 7 धावा सागर काटकर यांच्या बॅटमधून येत आहेत. हो, यावेळेस मात्र मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय डाव्या यष्टीच्या बाहेर पंचांचा इशारा, वाईड चेंडू मैदानाच्या आतमध्ये येईल. एक अतिरिक्त धाव धावफलकावरती वाढेल. 2 गडी बाद. आपण पाहतोय 40 धावा मैदानामध्ये स्कोर कार्ड वरती पाहायला मिळत आहेत. कासारसाई करंडकाचं एक देखणं आयोजन आणि या आयोजनाला 4 चांद लावल्याचं काम इथे मुळशी तालुक्यातील नामवंत संघ, नामांकित खेळाडू या स्पर्धेमध्ये करतायत. 2 धावा मैदानाच्या आतमध्ये मिळतील. 2 गडी बाद 42 धावा स्कोरकार्डवरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. वैयक्तिक 13 बॉल 33 धावा शंकर सुतार एका ती झुंज लढवतायत मैदानाच्या आतमध्ये. परत एकदा यावेळेस देखील मैदानाच्या आतमध्ये ब्लॉकल स्वरूपाचा चेंडू, सिंगल धाव आली, दुसरीचा प्रयत्न केला गेलाय. जेची फेकी स्ट्रायकरिंगला जोरदार आहे, परंतु शंकर चपळ गतीने मैदानामध्ये दुसरी धाव पूर्ण करतील. 44 धावा 2 विकेटच्या मोबदल्यामध्ये. मानदेवी क्रिकेट क्लब मान या संघाचा जर विचार केला तर निश्चितच दुसऱ्या डावामध्ये त्यांना धावेंचा पाठलाग करायचा आहे. त्या संघामध्ये देखील अष्टपैलू खेळाडूंचा भरणा जो सातत्यानं आपण पाहतो.
हो, यावेळेस मात्र मैदानाच्या आतमध्ये पाहतोय स्क्वेअर कटचा एक शानदार स्ट्रोक, चेंडू पॉइंट मध्ये पोहोचेल सीमा पार, चौकार.
ये हिरनी जैसी चाल, ये काली काली आंखें, ये गोरे गोरे गाल, ये तीखी तीखी नजरें, हिरनी जैसी चाल, देखा जो तुझे जानम हुआ है बुरा हाल। ये काली काली आंखें, ये गोरे गोरे गाल, ये तीखी तीखी नजरें।
4 षटकांचा खेळ संपलाय. मैदानामध्ये 2 गडी बाद, 48 धावा धावफलकावरती आहेत. रविभाऊ बोडके यांच्या षटक क्रमांक 2 मध्ये 9 धावा आल्या. षटक क्रमांक तिसरं प्रसन्न ओझरकर यांचं बरंचसं महागडं ठरलं, त्यामध्ये 20 धावा आल्या. आणि षटक क्रमांक 4 मध्ये निलेश मोहिते हे देखील 19 धावा खर्च करताना पाहायला मिळाले. षटक क्रमांक पहिलं एकही धाव नव्हती, परंतु त्यानंतर ज्या प्रकारचं कमबॅक शंकर सुतार यांनी केलंय, सागर काटकर यांच्या बॅटमधून देखील मैदानामध्ये एक षटकार येताना पाहायला मिळाला. मैदानाच्या आतमध्ये 48 धावा. जयेश पवार उर्फ जेपी मैदानामध्ये गोलंदाजीच्या मार्कवरती. हो, यावेळेस विकेट किपर प्रसन्न यांच्याकडून चूक होते. मैदानामध्ये चेंडू निसटला गेलाय. पैकी देखील अस्ताव्यस्त आहे. मैदानामध्ये पंच कळतायत वाईड +2, 3 धावा आणि या 3 धावांना 51 धावा 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. 2 गडी बाद 52 धावा मैदानामध्ये स्कोरकार्डवरती. डेथ ओव्हरमध्ये अंतिम षटकामध्ये जयेश पवार अंडर 23 गटामध्ये खऱ्या अर्थानं मान संघाचं नेतृत्व करणारा हा खेळाडू खुल्या गटातील स्पर्धेमध्ये अलीकडच्या काळामध्ये आपली छाप सोडताना पाहायला मिळालाय. भन्नाट फॉर्म मध्ये जयेश आहे. बॅटिंगच्या जोरावरती निश्चितच तो आपली छाप सोडत असतो. दरम्यान यावेळेस मात्र शंकर सुतार यांच्या बॅटमधून चेंडू जाईल कव्हर मध्ये सीमारेषेच्या बाहेर, पुन्हा एकदा चौकार.
लाडाची ग लाडाची, लाडाची ग लाडाची, पाण्याची.
यावेळेस परत एकदा मैदानामध्ये शंकर यांच्या बॅटमधून फटका जोरदार. लॉंगॉनचा फिल्डर मैदानामध्ये आपण पाहतोय निलेश मोहिते थोडेसे वाईड होत काऊ कॉर्नर पर्यंत पोहोचलेत. पुन्हा एकदा 2 धावा येत आहेत आणि या 2 धावांना 58 धावा, 3 चेंडूवरती 10 धावा या षटकामध्ये आल्यात. मैदानाच्या आतमध्ये वैयक्तिक 17 चेंडू 45 धावांची खेळी शंकर सुतार मैदानाच्या आतमध्ये करतायत. हो, यावेळेस क्रॉस बॅटेड सजवलेला फटका, गॅप भरपूर मोठा, दो फील्डर के बीच में से मिले दरार, उसी में से ढूंढ लिए रन 4, 4 रन, चौकार. 62 धावा, 18 चेंडू आणि 49 धावांवरती शंकर सुतार मैदानाच्या आतमध्ये खेळतायत. बॅक ऑफ the hand यावेळेचा चेंडू इनसाइड आउट, एक्स्ट्रा कव्हर्स मध्ये क्षेत्ररक्षक शुभम माने टिपताय झेल टिप कव्हर मध्ये आपण पाहतो झेल टिपला गेलाय. फलंदाज शंकर सुतार एक जबरदस्त बॅटिंग करत वैयक्तिक माइलस्टोन खर तर पूर्ण करण्याचा प्रयत्न जरूर होता, परंतु झेलबाद झालेत. Back to the dugout.